या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करण्यासाठी, या राज्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये विकासाचा अधिक निधी आणण्यासाठी ही निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, आपला इंदापूर तालुका हा ते पिण्याच्या शेतीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये टेलचा तालुका आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, नीरा डावा कालवा आणि खडकवासला कालवा, नीरा नदी, भीमा नदी आणि उजनी धरण या माध्यमातून आपल्या सर्वांना शेतीला पाणी मिळतं. परंतु आज काय अवस्था आहे आपली सगळ्यांची? नीरा डावा कालवाच्या बाबतीमध्ये जर विचार केला गेला तर बंधूंनो, आपल्या सर्वांना माहित आहे की आपला भाटघर आणि वीर धरण यामध्ये वीरवरती आपला कुठलाही अधिकार नाही आहे. अधिकार आहे तो भाडघरवरती अधिकार आहे. आज आपण बघतो वीर धरणापासून खाली टेल पर्यंत कॅनल शेजारी विहिरी पाडल्या जात आहेत. शेवटी शेतकऱ्यांचं बरोबर आहे, त्यात कुठली चूक नाही आहे. आणि त्या शेतीला पाणी पंप करून दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर पाणी उचललं जात आहे, तर त्याचा तोटा हा आपल्या टेलला होणारच ना. आज गेली तीन चार वर्ष थोडी आपली बरी चालली होती. बरी ह्यासाठी चालली होती, जे निरा देवधर धरण आहे ते धरण पूर्ण झालेलं आहे, पण त्याच्या खालचे जे कॅनलचं काम आहे ते पूर्ण झाले नव्हते. त्यामुळं बंधूंनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अठरा एकोणीस मध्ये त्या भागातले खासदार यांनी आपलं पाणी उडवून त्या फलटण भागामध्ये पाणी आपलं आधी जर पाणी गेलं असतं कदाचित तीन चार वर्ष पाठीमागची आपल्याला खूप अडचणीची गेली असती. आणि पाणी गेल्यानंतर ज्यावेळेस दोन हजार एकोणीस ला मी मी आम्ही आमदार झालो, अजितदादा पवार साहेबांकडे आम्ही विनंती केली. दादा त्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण नव्हते, जयंत पाटील आणि छगन भुजबळ साहेब हे दोघं राज्यामध्ये मंत्री होते. स्वतः दादांनी मी ज्यावेळेस आम्ही गेलो, जयंत पाटलांना दादांनी फोन केला की आमचा इंदापूर बारामतीवरती ज्या जो निर्णय पाठीमागं सरकारने घेतलेला आहे त्याच्यामुळे आमच्या शेतीवर शेतीवर खूप मोठा आमच्यावरती अन्याय होणार आहे. जयंतराव, मी तुमच्या आम्ही तुमच्या मी आणि मामा तुमच्याकडे येतो. तेव्हा जयंतराव पाटील साहेब म्हणले, दादा तुम्ही येऊ नका, मीच तुमच्याकडे येतो. परंतु दादा म्हणजे असं नाही, इरिगेशनचे अधिकारी तुम्ही बोलवा आणि आमच्यावरती जो अन्याय झाला आहे तो अन्याय आमचा तुम्ही दूर केला पाहिजे. स्वतः मी आणि दादा जयंत पाटलाकडे गेलो, कपोले मन अधिकारी होते, त्यांना आमची वस्तुस्थिती सांगितली. दादांनी सांगितलं हा निर्णय आमच्या इंदापूर आणि बारामतीकरांसाठी खूप धोक्याचा आहे, खूप चुकीचा आहे, हा निर्णय तुम्हाला बदलावा लागेल. आणि तो निर्णय अहवाल त्याला कपोले साहेबांना तो तयार करायला लावला आणि तो निर्णय तुम्हाला माहितीसाठी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार वीसच्या कॅबिनेट मीटिंग मध्ये मांडला गेला. एक आणि त्या मीटिंग मध्ये तो आपला जो आज पाणी नीरा देवधरचं पाणी आपल्याला येतं ते त्याला मंजुरी घेतली गेली. तोच त्याचप्रमाणे चोवीस दोन ला त्याचा जी आर पण लगेच त्याचा जी आर निघाला आणि तो निघाल्या निघाल्यामुळे बाबांनो आज आपलं सगळं लाखेवाडीचं रेडणीचं सगळं चांगलं इतरांच्या मानानं चांगलं चाललेलं आहे. आणि तो निर्णय आता हे जी आर मध्ये असे जोपर्यंत कॅनलचं आपल्या नीरा देवधरच्या कॅनलचं काम होत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे पाणी इंदापूर बारामती तालुक्याला तिथं समन्यायिक पद्धतीनं मिळेल असा हा निर्णय आम्ही करून घेतला. निर्णय करून घेताना मला पण वाटलं आयला बरं झालं, आता काय पन्नास वर्ष आपल्याला काय गंमत अशी झाली दाजी, गंमत अशी झाली की ते मागच्या वर्षी देशाचे जलसंपदा मंत्री फलटणला आले, त्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं आमचं धरण तयार आहे पण कॅनल नसल्यामुळे आम्हाला पाणी मिळत नाही आणि ते मिळत नसल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे त्यांनी केंद्र राज्याला पैशाची अडचण होती, केंद्रात त्यासाठी पैसे मंजूर केले आणि मागच्या दीड महिन्यापूर्वी त्या कॅनलचं भूमिपूजन कामाचं भूमिपूजन झालेलं आहे. मग येणाऱ्या काळामध्ये बाहेर हे जरा पाठीमागे जी आर डी कोणाला वाचायचं असेल तर त्या कॅनलचं भूमिपूजन बाबानो कॅनलचं भूमिपूजन झालेलं आहे आणि कदाचित आता ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये ते जर कॅनलचं काम जर पूर्ण झालं, नीरा देवधरचं जर आपलं पाणी गेलं तर बाबांनो आपल्या इतकं वाईट हाल आपलं कुणाचं होणार नाही बाबांनो, हे मी तुम्हाला देवीची शपथ घेऊन सांगतो. त्यामुळे नीट भान ठेवा, नीट विचार करा. हे गेलेलं पाणी आपल्याला कोण आणू शकतं? हे पाणी आपल्याला, मी तुम्हाला एकच विचारतो, त्यानंतर ते पाणी आपल्याला परत आणायचंय. मुळशी धरण आपल्या सगळ्यांना माहित आहे, त्या धरण ज्या ज्या धरणामधनं जी टाटा कंपनी आहे पाणी वापरते, ते पाणी ते पाणी आपल्याला आणायचंय. तिसरं, ते पाणी कोकणातलं पाणी वाहून जातं आणि ते समुद्रामध्ये जातं, ते पाणी आपल्याला आणायचंय. चौथं, पाच टीएमसीची जी योजना जुनी आहे ती योजना आपल्या सगळ्यांना परत सुरू करायची. बाबांनो, ह्या गोष्टी जर आपल्याला आणायच्या असतील, हे आपलं काम या राज्यामध्ये एकच खमकेने, दोनच खमकेने ते एक देवेंद्र फडणवीस आणि दुसरा कुठला नेता तुमचं पाणी आणू शकतो? कुठला आणू शकतो? नीट.
विचार करा. तो जर निर्णय आज आपण नेलेला आहे, नीरा देवघरचं पाणी आपलं गेलेलं आहे बाबांनो. जर नीरा देवघरचं जर पाणी गेलं तर मच्छिंद्रराव तरंगे आपल्या शेतीचं वाळवंट होईल. हे मी तुम्हाला तुळजापूरच्या देवी शपथ घेऊन सांगतो. गमती जमती गुदगुल्या नकारे करू. जिरवा जिरवी हाले पुढं पळतोय, हिले पत्रक पुढं कळतोय, ह्याला लय महत्व मिळल, मामाकडे मिळल, हर्षवर्धन पाटला साहेबाकडे मिळल, दादा कुणाकडे मिळल. हे जे जिरवा याला जर आपल्या गावात काय लोक लय हुशार आहेत. आता मी एवढं बोललो ना, पानपट्टी सध्या पानपट्टीवरती गर्दी जास्त कोणाची माहिती आहे का? हे मामा म्हणतो पाणीपट्टी जाते का तो घेतात असणार बाबा. त्या लोकांना प्रपंच करायचं नाही रे बाबांनो, त्यांना संसार करायचा नाही बाबा. अशा लोकांना हुलग्या फुग्या काय हुलग्या काय हुरड फुग काय हुरड्या फुग्या जाऊ काय असेल ते, त्या लोकांना बाबांना त्यांना संसार करायचा नाही, यांना प्रपंच करायचा नाही रे बाबांनो. आणि तुम्हाला मी सांगतो, हा जर निर्णय आपल्या आज इथं पृथ्वीराज बापू जाचक आहेत, मला त्यांनी आलेले विचारले, मामा बाकी सगळं सोडून द्यावं, आपलं फक्त शेतीच्या पाण्याचं बघा. जर आपलं शेतीचं पाणी गेलं तर बाबांना आपले इतके हाल होतील, आपल्याकडे कोणी पाहुणा येणार नाही, आपल्या घर आपल्याकडे कुठले आपली पोरगी कुणी करणार नाही आणि आपल्या घरात पोरगी कुणी देणार नाही. हा पण नीट विचार करा, हा नीट विचार करा. आणि शेवटी तुम्हाला मी सांगतो, आपल्या तालुक्यात अनेक प्रश्न आहेत. आज उजनी धरण आपलंय, पाणी खाली खाली चाललंय, पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली आपला विरोध नाही आहे, पण पाणी पार खाली चाललेलं आहे. उजनी धरण आपलं सगळं मोकळं झालं रे बाबा. दादा आम्हाला आम्हाला तुमच्याकडून काही नको दादा, आम्हाला विकास नको, रस्ते नको, बाकी काही नको. आमच्या तालुक्यातला जो शेतीचा प्रश्न आहे, त्या शेतीच्या ज्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांची जी तळमळ आहे दादा, फक्त शेतीसाठी आम्हाला मदत करा, शेतीच्या पाण्यासाठी मदत करा. हे दादा मी तुम्हाला कळकळीने सांगतो, उजनीमध्ये आमचे बुडीत बंधारे झाले गेले, बुडीत बंधारे बांधले गेले पाहिजे. आमची नीरा नदी आहे, नीरा नदीवरती आज आमचे जे बंधारे आहेत आपण दुरुस्त करायला पैसे टाकलेले आहेत, त्याचं काम आपलं हे झालं तर होणार आहे, पण तेवढे आपलं भागणार नाहीये रे बाबा. तिथं पण बुडीत बंधाऱ्याच्या बाबतीत काय करता ते केलं पाहिजे. भीमा नदी असेल, भीमा नदीच्या बाबतीमध्ये सुद्धा बुडीत बंधारे असते. आमच्या भांडगावचा बंधाऱ्याची खूप दिवसाची मागणी आहे, ती सुद्धा बाबांनो झाली गेली पाहिजे. हा विचार आपण सर्वांनी करावा ही आपल्या सर्वांना बाबांनो मी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे. बाकी काम विकास या बाबतीमध्ये तुम्हाला लोकांना मी काही सांगणार नाही, तुम्हाला सर्वांना माहित आहे काम विकास. आपण जरी आज आपण ज्या शहरामध्ये उभा आहे, काय इंदापूर शहराची काय परिस्थिती पूर्वी होती, आज इंदापूर शहरामध्ये सगळ्या गोष्टी, रस्ते, गटर या सगळ्या योजना झालेल्या आहेत. ही जी इमारत दिसते, ही इमारत मला खूप कधी कधी दुःख होतं, त्या इमारतीला आसपास परिसर, वॉल, कंपाऊंड, बाकीच्या गोष्टी, आतलं फर्निचर काही नाही.
दादांना मी या गोष्टी सांगितल्या आणि आपल्या दादांनी त्यावेळेस मला वाटतं आचारसंहितेच्या अगोदर या इमारतीच्या सगळ्या बाकीच्या ह्याच्या इतर साठी दहा कोटी रुपये यासाठी मंजूर केले. बाबा, दहा कोटी रुपये आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या भागातल्या गोरगरीब मुलांना कुठेतरी स्वतःला अभ्यास करण्यासाठी स्वतःची अभ्यासिका पाहिजे, शासकीय अभ्यासिका पाहिजे. उद्या त्या अभ्यासिकेमध्ये जर एखादा आमचा मुलगा शिकला, उद्या कुठेतरी मोठा अधिकारी झाला, त्याला आर्थिक परिस्थितीमुळे काही गोष्टीमध्ये काही गोष्टी त्याला अभ्यास करता येत नाही, त्याला परीक्षा देता येत नाही, त्याला त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्याला पुस्तके घेता येत नाहीत. त्यासाठी आपण इंदापूरमध्ये एक चांगल्या प्रकारची माझ्या गोर गरीब मुलांना शिकण्यासाठी, स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेण्यासाठी दादांना गोष्ट मांडल्यानंतर विधानसभे आपल्या आचारसंहितेच्या अगोदर पाच कोटी रुपये त्या अभ्यासिकेसाठी आपल्या मुला मुलीसाठी दादाने बाबांनो ते आपण मंजूर केले. याचा काय उद्देश आहे? इथं गोर गरिबांची मुली शिकली पाहिजे. आपले गार्डनचा विषय असेल, गारटकर दादांचा तर आमचा प्रदीप दादा गारटकर असतील, त्यांचा तर नेहमी एक हे असतं की इथं शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं गार्डन असावं किंवा सगळे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी सुद्धा भूमिका तेच असतील, सर्व आरपीआय असतील, सगळेच म्हणजे रासपा असेल, आमचे कवाडे गट असतील, आठवले साहेबांचा गट असेल, आमच्या मनसे असेल, सर्वच युतीच्या सगळ्याच घटकांचं एक नेहमी हे असतं की या शहर बदललं गेलं पाहिजे. जी पुढे इंदापूर, इंदापूर्वीची इंदापूर शहराची ओळख ही पुसली गेली पाहिजे. त्यासाठी बाबांनो आपण या गोष्टी केल्या. शहरामध्ये जे आसपासचे रस्ते एक नवीन डीपी प्लॅन करून याच्यासाठी सुद्धा नव्वद कोटी रुपये या शहरासाठी बाबांनो आपण मंजूर केले. त्याचप्रमाणे जे गटर इंदापूरला पूर्वी बघा गटर म्हणलं की आता नाव त्या प्राण्याचं मी घेत नाही, परंतु ते गटराच्या बाबतीमध्ये इंदापूरला वेगळं शहर बनायचं, त्या पाण्याच्या गटर योजनेसाठी सुद्धा बंधूंनो साठ कोटी रुपये आपण सगळ्यांनी मंजूर केले. आणि आज गोष्ट काय, आज या निवडणुकीमध्ये एक मला जाणवतं कुठेतरी आमच्या मुस्लिम बांधवांचा गैरसमज केला जातो की शेवटी हिंदू मुस्लिम कुठेतरी निवडणुकीमध्ये आमच्यामध्ये भांडण लावलं लावण्याचा प्रयत्न काही मंडळी जाणीवपूर्वक बंधून करतायत. मला त्या मंडळीला एकच विचारायचंय, या राज्यामध्ये जे मौलाना आझाद महामंडळ आहे या महामंडळाला निधी कुणी दिला? आतापर्यंत कुठल्याही सरकारने जेवढा निधी दिला नव्हता, अजितदादांच्या आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं अल्पसंख्याक यांना मौलाना आझाद मंडळामधून खूप मोठा निधी हा बंधूंनो दिलेला आहे. आमच्या अल्पसंख्याक समाजाला, मुस्लिम समाजाला कधी त्यांना सेपरेट निधी असा कधी या तालुक्यामध्ये मिळाला नव्हता, परंतु त्या समाजाला एक सेपरेट निधी, स्पेशल निधी माझ्या मुस्लिम बांधवांना सेपरेट निधी देण्याचा प्रयत्न बंधूंनो आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सरकारने केलेला आहे. शेवटी काय, हिंदू मुस्लिम आपण सगळेजण भाऊ भाऊ आहोत, आपल्या सगळ्यांचं रक्त लालच आहे, परंतु कुठेतरी समाजामध्ये कुठेतरी भांडणं लावायची, काय करायची. आज तुम्हाला माहित आहे, आज इंदापूर शहरामध्ये आपण गेल्यानंतर एक छत्रपती घराण्याचा वारसा आहे.
वीरश्री मालोजी मालोजी राजे ला इथं मध्ये वीर मरण आलं होतं. त्या वीरश्री मालोजीराजेंची एक गडी गडीचं संवर्धन करा म्हणून खूप मोठी मागणी होती. त्याचबरोबर वीरश्री मालोजीराजेंच्या गडीबरोबरच आपल्याला शेजारी माहिती आहे की चांदसोली बाबा की एक मुस्लिम समाजाचं एक तिथं एक वेगळं हे आहे. शेवटी तो दर्गा आणि आपल्याला महाराजांच्या ह्याच आपण सगळ्यांना माहित आहे की यासाठी सुद्धा मालोजीराजांच्या गडीसाठी आणि बाबाच्या दर्गासाठी एक हिंदू मुस्लिम याच्या ऐक्यासाठी सदोतीस कोटी रुपये बाबांनी त्यासाठी सुद्धा मंजूर केले. हे पण बाबांना आपल्या सगळ्यांना समजलं पाहिजे. शेवटी दुसरं की तुम्हाला सर्वांना माहित आहे की आज आपण इथं येतो, जो आपला पूल आहे करमाळ्याचा, त्याला आपण शिरसोडी आणि कुगाव आपल्या सगळ्यांना माहित आहे की ते जरा ते बघा, ते स्टेजवर पडले, ते जरा पाठीमागे मांडे पडले जरा, ते बघा, ते पडले थोडं. उठू नका, कोणी उठू नका. जो शिरसोडी कुगाव पूल आहे पाठी बाबांना उभा आहे. दादा, मी तुम्हाला या पूल आपण दिला, तुमचं आभार आहे दादा. अजून आमची एक मागणी आहे दादा, जो तालुक्याचा आहे तो एक पूल आमचा दादा तुम्ही तुम्ही.